राज्यात लोकसभा निवडणुकीचं मतदान सुरू झालंय. पहिल्या टप्प्यातलं मतदान देखील आता पार पडलंय. मात्र याच मतदानाच्या आधी अंदाज बांधले जात असताना एक महत्वाची चर्चा चालू झाली, ती म्हणजे ओपिनियन पोलची. राज्यात सध्या राजकीय गोंधळ उडाल्याचं चित्र आहे. एक दोन नाही तर 6 मुख्य पक्ष 2 आघाड्यांच्या माध्यमातून लढत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर हे ओपिनियन पोल्स आलेत. त्यामध्ये एबीपी सी वोटर, TV9 आणि इंडिया टीव्ही CNX हे ओपिनियन पोल गेल्या आठवडाभरात समोर आलेत. त्यामुळे या ओपिनियन पोलनुसार नेमकं कोण पुढे आहे, नेमका कोणाला फायदा होत आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर सुरुवातीला पाहूया एबीपी माझा सी वोटरचा ओपिनियन पोल. या ओपिनियन पोलनुसार राज्यात महाविकास आघाडीला 18 जागांवर विजय मिळेल, तर महायुतीला 30 जागांवर विजय मिळण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. म्हणजे जरी महायुती पुढे असली तरी महाविकास आघाडी जोरदार कमबॅक करत असल्याचं चित्र असेल. पक्षवार हा ओपिनियन पोल पाहायचा झाला तर भाजप 21 ते 22 जागांवर जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्या खालोखाल एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 9 ते 10 जागा मिळू शकतात असं म्हटलं जात आहे. तर अजितदादांना एकही जागा या सर्वेनुसार मिळणार नाहीये. महाविकास आघाडीमध्ये 9 जागा जिंकत उद्धव ठाकरेंची Shivsena सर्वात मोठा पक्ष असेल, तर त्या खालोखाल शरद पवार गटाला 5, काँग्रेसला 3 जागा मिळतील असं भाकीत या एबीपी माझा सी वोटरचा ओपिनियन पोलमध्ये नोंदवण्यात आलंय. आता बघूया दुसरा ओपिनियन पोल जो TV9चा आहे. या ओपिनियन पोलमध्ये सुद्धा महायुतीला जास्त जागा आहेत, पण महाविकास आघाडीचे पण जोरदार कमबॅक असेल. TV9च्या ओपिनियन पोलनुसार भाजपला लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक 25 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत एकनाथ शिंदे गटाला केवळ 3 जागांवर समाधान मानावं लागण्याची शक्यता आहे, तर अजित पवार गटाला एकाही जागेवर यश मिळणार नाही असा दावा ओपिनियन पोलच्या आकडेवारीनुसार करण्यात येतोय. म्हणजे या ओपिनियन पोलनुसार सुद्धा अजितदादा यांना काही लोकसभेची जागा मिळणार नसल्याचं, तर शिंदे किमान काही जागा वाचवू शकतात असं चित्र आहे. तर TV9च्याच ओपिनियन पोलनुसार महाविकास आघाडीमध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 10 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेसला 5 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाला 5 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच महाविकास आघाडीला किमान 20 जागांवर विजय मिळेल असं म्हटलं जात आहे. आता बघूया इंडिया TV CNX opinion poll. या ओपिनियन पोलनुसार महायुतीलाच सर्वाधिक जागा असतील, मात्र महायुतीच भाजपच्या नेतृत्वाखालील 45 प्लसचं मिशन मात्र याही ओपिनियन पोलमध्ये पूर्ण होणार नसल्याचं दिसतंय.
इंडिया टीव्ही CNX opinion पोलनुसार महाराष्ट्रात भाजप नेतृत्वाखालील महायुती, ज्यामध्ये भाजपा, Shivsena एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा समावेश आहे, आगामी लोकसभा निवडणुकीत एकूण 40 जागा जिंकू असं यात म्हटलेलं आहे. तर महाविकास आघाडीला केवळ 9 जागा या ओपिनियन पोलमध्ये देण्यात आल्यात. या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात भाजपला 29 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 7 जागा मिळू शकतात असं म्हटलं जात आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला या ओपिनियन पोलमध्ये मात्र 3 जागा देण्यात आल्यात. महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास काँग्रेसला 1, ठाकरे गटाला 6 आणि शरद पवार गटाला 2 जागा या ओपिनियन पोलमध्ये देण्यात आल्यात. थोडक्यात भाजप पुढे, मात्र महाविकास आघाडीची जोरदार मुसंडी असं चित्र सर्व ओपिनियन पोलमध्ये आहे. मात्र महाराष्ट्रात बदललेली राजकीय परिस्थिती आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक निवडणुकीत चुकणारे ओपिनियन पोल यामुळे हे ओपिनियन पोल किती खरे ठरतात यावर देखील साशंकता आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष किती जागा जिंकेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.